नाशिक शहरातील सीबीएस सिग्नल ते त्र्यंबक नाका सिग्नल दरम्यान सुरू असलेल्या अवैध वेश्या व्यवसायाविरोधात आता जनतेचा आवाज बुलंद होऊ लागला आहे. या गंभीर सामाजिक प्रश्नावर लक्ष वेधत युवा शक्ती जनसेवा महाराष्ट्र राज्य संघटनेच्या वतीने महाराष्ट्र राज्याचे गृहराज्य, महसूल, अन्न व ग्रामविकास राज्यमंत्री योगेशदादा रामदासभाई कदम यांच्याकडे अधिकृत निवेदन सादर करण्यात आले. या निवेदनाद्वारे संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आकाश रामदास आहेर यांनी ठामपणे मागणी केली की या परिसरात चालणारा अवैध व्यवसाय समाजाच्या नैतिक आणि सुरक्षिततेवर घाला आहे. यामुळे परिसरातील नागरिक, विद्यार्थी, महिला आणि वृद्धांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या व्यवसायामागील सूत्रधारांवर कठोर कारवाई होणे अत्यावश्यक आहे. युवा शक्ती जनसेनेने प्रशासनाकडे पुढील मागण्या स्पष्टपणे मांडल्या. अवैध वेश्या व्यवसाय तात्काळ बंद करण्यात यावा, गुन्हेगारांवर कठोर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, पोलीस गस्त वाढवून परिसरातील सुरक्षा व्यवस्था बळकट करावी. या निवेदनाची दखल घेत शासनाने लवकरात लवकर कार्यवाही करावी, अशी सर्वसामान्य नाशिककरांची अपेक्षा आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीत, नाशिक.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free. Sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात. लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.